धनंजय मुंडेंनी मुंबई सत्र न्यायालयामध्ये दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी. करुणा मुंडे यांच्या बाजूने वांद्रे दंडाधिकारी कोर्टानं दिलेल्या अंतरिम आदेशाला धनंजय मुंडे यांच्याकडून आव्हान. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणाचे विधिमंडळामध्ये पडसाद. प्रश्न उपस्थित करण्यात आल्यामुळे विधिमंडळाचे कारवाईचे उत्तर. त्यामुळे पुण्यातील सर्व मोठ्या अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या. मुंबई पुण्यामध्ये ठाकरेंची शिवसेना तर रायगडमध्ये शरद पवार पक्षाला खिंडार. बारामतीच्या माजी जिल्हाप्रमुख कल्पना थोरवे यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश, तर ठाकरेंच्या शिवसेनेची दैनंदिनी तयार करणारे साकेत पवारांची संपूर्ण टीमही शिवसेनेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा पालघर, वसई, विरार हा दौरा. पक्षाच्या संघटनात्मक बांधणीवर भर दिला जाणार, तर धार्मिक वाद निर्माण करणं ही सरकारची कार्यपद्धती, सपकाळांचा आरोप. मालेगाव स्फोटामधील आरोपी सुधाकर द्विवेदीच्या वकिलांचा खळबळजनक युक्तिवाद. सरसंघचालकांना मुंबईमध्ये आणण्याचे परमवीर सिंग यांनी आदेश दिलेले. आदेश मानण्यासाठी नकार दिल्यामुळे मुजावर यांना खोट्या प्रकरणामध्ये अडकवले. बीडच्या माजी खासदार प्रीतम मुंडेंनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. संसद परिसरामधल्या पंतप्रधान मोदी यांच्या कार्यालयामध्ये दोघांची भेट. भाजपा आमदार आशिष शेलार यांनी घेतली अभिनेता आमिर खानची भेट. सदिच्छा भेट घेतली असल्याची शेलार यांची माहिती. नियमबाह्य भाडं आकारणाऱ्या रिक्षा टॅक्सी चालकांच्या तक्रारीसाठी लवकरच नंबर आणला जाणार आहे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. कांदिवलीमधल्या ग्रोवेल्स मॉलला टाळं लागणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची कारवाई योग्यच, हायकोर्टाचे निरीक्षण. ग्रोवेल मॉलचं बांधकाम करताना पर्यावरण संवर्धनाचे अनेक निकष डावलल्याचाही आरोप. मागच्या 5 वर्षांपासून बदनामीचा विरोधकांकडून प्रयत्न सुरू आहे. दिशा सालियन प्रकरणावर आदित्य ठाकरे यांची माध्यमांना प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.